ए विवेक, मला हे आंबा दे की. माणसे, आंबा तर घ्यायलाच ठेवलाय की, घे घे. पण माणसे ऐक, तू जसा आंबा घेशील तसं मी आंब्यावर जोरात ही काठी मारणार. अरे विवेक दे की रे. घे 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 घे. पण काठी मारायची नाही तू. नाही, मी काठी तर मारणारच. घे दे की रे. नाही, मी काठीच मारणार असते. जाऊ दे मग, नाही देत ही पोरग. आंबा तर मी घेतच असते.
ओय विवेक, मला हे आंबा द्या ना.
हो हो मामी, घ्या की आंबा, घ्यायलाच ठेवलाय. मामी, पण तुम्ही जसं आंबा घेता तसं मी आंब्यावर जोरात ही काठी मारणार. विवेक द्या की वा. तुम्हाला घ्यायचं तर घ्या, मी जोरात काठी मारणार आहे आंब्यावर.
माय विवेक द्या की लय दिवस झाला मी आंबाच खाल्ला नाही.
अहो मामी, मग घ्या की आंबा, तुम्हाला घ्यायलाच ठेवला की आंबा, मी तुम्हाला नाही म्हणेन होय आंब्याला. हिंमत असली तर घेऊन दाखव माझा आंबा.